रुपये 5, 10, 15, 20 रुपये.
21,
21, 22, 25, 30 रुपये.
35, 40, 50.
40, 45 रुपये. 50 रुपये.
अमित कर.
150 रुपये.
कांदे नाही घेता. ही 251 रुपये.
251, 55, 60 रुपये. 65, 70, 75, 80 रुपये.
90, 300.
90, 300 रुपये.
1, 2.
1, 2, 5, 10 रुपये.
11, 12.
12, 15 रुपये.
डबल बी.
315 रुपये. 251, 55, 60 रुपये. 61, 62, 65 रुपये.
70, 81,
70, 75, 80 रुपये. 81, 82, 85 रुपये.
90.
90 रुपये.
डबल बी.
290 रुपये. 230, 35, 40, 50 रुपये.
51, 61, 70, जे मार्का.
51, 52, 55, 60 रुपये. 61, 62, 65 रुपये. 70, 75, 80 रुपये. 280 रुपये.
ही 280 रुपये.
चला 280, 90, 300 रुपये.
1, 2.
1, 2, 5, 10 रुपये.
11, 21, 22, 30 रुपये.
11, 12, 15, 20 रुपये. 21, 22, 25 रुपये. 30 रुपये.
डबल बी.
230 रुपये.
गोळे कांदे.
330 रुपये.
रुपये.
चला 200 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये. 25, 30, 35, 40 रुपये.
45,
45, 50 रुपये. 51, 52, 55, 60 रुपये.
61, 70 जे मार्का.
61, 62, 65 रुपये. 70 रुपये. 270. 251, 55, 60 रुपये.
61.
65, 70, 75, 80, 90 रुपये.
300 1, 11, ती मार्का.
300 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये. 11, 12, 15 रुपये. 315 रुपये. 55, 60 रुपये.
65, 70. 200 रुपये.
चला 200 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये. 25, 30, 35, 40 रुपये.
45,
45, 50 रुपये. 51, 52, 55, 60 रुपये.
61, 70, 80 डबल बी.
61, 62, 65 रुपये. 70, 75 रुपये. 80 रुपये. 80 रुपये. 251, 55, 60 रुपये. 61, 62, 65 रुपये. 70, 75, 80 रुपये.
85, 91, 300 डबल बी.
85, 90 रुपये. 91, 92, 95 रुपये. 300 रुपये. 300 रुपये. चला 230, 35, 40, 50 रुपये. 51, 52, 55, 60, 65, 70 रुपये.
75, 90.
75, 80, 85 रुपये. 90 रुपये. 91, 92, 95, 300 रुपये.
305.
305 रुपये.
ती मार्का.
चला 230, 35, 40 रुपये. 45, 50 रुपये. 51, 52, 55, 60 रुपये. 61, 62, 65 रुपये.
70.
70 रुपये.
डबल बी.
270.
जे कर रे बरं.
चला 200 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये.
21, 45, 51, के मार्का.
25, 30, 35, 40 रुपये. 45, 50 रुपये. 51, 52, 55 रुपये. 255.
230, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 72, 75 रुपये.
61 70 जे मार्का.
251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 90, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 315 रुपये.
61 90 300. 1, 6, 7 11, 12 डबल बी. ही 200 रुपये.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 41, 42, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये.
5 21 41 42 51 61 70 75 81 82 जे मार्का.
251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80, 90 रुपये, 300 रुपये, 300 रुपये.
61 300 रुपये. ती मार्का.
चला 230, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60, 65, 70 रुपये, 75, 80, 85 रुपये, 90 रुपये, 290 रुपये.
51 52 75 80 90 रुपये. जे मार्का. जातच नाही का रे?
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20, 25, 30 रुपये, 35, 40, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये, 85, 90 रुपये, 290 रुपये.
31 51 52 61 62 70 75 85 90 जे मार्का. ही 251 रुपये.
चला 251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 90, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये.
61 90 300. 1 2 6 7 11 12 डबल बी.
चला 251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 85 रुपये.
एक 85 रुपये. जे मार्का.
51, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80, 90 रुपये, 300 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 20 रुपये.
300 रुपये. 1 2 11 12 15 20 रुपये. डबल.
251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 90, 300 रुपये, 310 रुपये, 310 रुपये.
एक 90 300. 310 रुपये. ती मार्का.
चला 230, 35, 40, 50, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये, 85, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये.
61 62 70 75 85 90 91 92 जे मार्का.
ते एक ट्रॅक्टर आले टाकले आता, त्याच्यामुळे तर काय केलं त्याला, बाकी नाही काही.
ही 251 रुपये.
251, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये, 85, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये.
61 62 70 75 85 90 91 92 डबल बी. हे 200 रुपये.
चला 251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80, 90, 300 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये.
65 70 75 1 2 11 12 टी मार्का.
ही 251 रुपये.
251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80, 90 रुपये.
300 एक, 11, 12, ती मार्का.
300 रुपये. एक, दोन, पाच, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये.
280, 90, 300 रुपये.
280, 90, 300 रुपये.
5, 10, 15, 25, 30, डबल बी.
15, 20 रुपये. एक, 25, 30, 35, 40 रुपये. चला 200 रुपये. 5, 10, 15, 20, 25, 30 रुपये, 35, 40, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 75, 80 रुपये.
5, 10, 15, 35, 40, 51, 52, 65, 70, 75, जे मार्का.
251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85, 90 रुपये.
81, जे मार्का.
280, 90, 300 रुपये.
एक, 11, 12, 20 रुपये.
एक, दोन, पाच, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 20 रुपये.
डबल बी, डबल बी मार्का. 251 रुपये.
त्याला 251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80, 90, 300 रुपये.
65, 70, एक, दोन, 11, 12, 21, 22, 45, 50, डबल बी.
एक, दोन, पाच, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 351 रुपये. 351, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80, 90, 300 रुपये.
61, एक, दोन, 11, 12, 20 रुपये, डबल बी.
एक, दोन, पाच, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 20 रुपये, 320 रुपये, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60, 65, 70 रुपये, 71, 72, 75, 80 रुपये, 81, 82, 85, 90 रुपये.
51, 52, 71, 72, 81, 82, जे मार्का. 270 रुपये.
270, 75, 80 रुपये, 81, 82, 85, 90 रुपये.
81, 82, जे मार्का रुपये.
त्याला 100, 125, 30 रुपये, 35, 40, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये.
31, 51, 52, 60 रुपये. अमित कर.
251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये.
61, 81, 82, 91, 92, टी मार्का.
55, 60 रुपये, 65, 70, 75, 80, 90, 300 रुपये.
65, 70, 75, टी मार्का.
चला 220, 25, 30 रुपये, 35, 40, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये.
31, 51, 52, 61, 62, 70, 75, जे मार्का.
251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 85, 90 रुपये.
61, 85, 90, टी मार्का.
चला 200 रुपये. 1, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20, 25, 30 रुपये, 35, 40, 45, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
11, 12, 35, 40, 51, 52, 61, 62, अमित.
पिशवी कापरे अजून आहे का?
ही 200 रुपये.
चला 200 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये, 85, 90 रुपये.
11, 12, 15, 31, 32, 45, 50, 51, 52, 61, 62, 70, 75, 85, 90 रुपये, डबल बी.
251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80, 90 रुपये, 300 रुपये.
61, 300 रुपये.
1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 20 रुपये, 320 रुपये.
1, 2, 11, 12, 20 रुपये. टी मार्का.
बरोबर आहे.
51, 52, 55, 60, 65, 70 रुपये. 71, 72, 75 रुपये.
71, 72, 80, 81, 85.
80 रुपये. 81, 82 रुपये. 85 रुपये.
डबल बी.
230, 35, 40, 50 रुपये. 51, 52, 55, 60, 65, 70 रुपये.
75, जे मार्का.
75, 80 रुपये. 251, 55, 60 रुपये.
61, 70,
61, 62, 65 रुपये. 70, 75, 80, 85, 90 रुपये.
300.
300 रुपये.
305.
305 रुपये.
डबल बी. 260 रुपये.
260, 65, 70 रुपये. 71, 72, 75, 80 रुपये. 81, 82, 85, 90 रुपये.
91, डबल बी.
91, 92, 95 रुपये. 230, 35, 40, 50 रुपये.
51, 61, 70.
51, 52, 55, 60 रुपये. 61, 62, 65 रुपये. 70 रुपये.
जे मार्का.
रुपये.
शेट काय घ्यायचं हा?
251, 55, 60 रुपये. 65, 70, 75, 80, 90 रुपये.
91,
91, 92, 95, 300 रुपये.
305 रुपये.
305 रुपये.
डबल बी. 251 रुपये.
चला 251, 55, 60 रुपये. 65, 70, 75, 80, 90, 300 रुपये.
1, 2, 11, 12, 21, डबल बी.
1, 2, 5, 10 रुपये. 11, 12, 15, 20 रुपये. 21, 22, 25 रुपये.